नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इंदापूर तालुक्यातील शेटफळगडे या गावामध्ये आहे. तुम्ही पाहताय संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे आता पावणे नऊचा. ह्या टायमिंगला शेटफळगडे गावातील ग्रामस्थ उपोषणासाठी आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि अ, ह्याच्या आधीही आपण अनेक बातमी इथल्या लावल्या होत्या. तर आज तर तुम्ही शिक्षक असून आज दिवाळीचा सण हसून खेळून साजरा करण्यापेक्षा आज तुम्हाला उपोषणाची बसण्याची वेळ तुमच्या गावामुळे आली, असे अनेक जणांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतंय?
माझं असं म्हणणं आहे की जी रामराज्याची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची संकल्पना घेऊन देवेंद्र फडणवीस सत्तेत आले आणि सामान्य प्रशासनाच्या अ, जोरावरती सामान्य नागरिकांना कसा न्याय मिळेल, जास्तीत जास्त सामान्य माणसाचं कसं कल्याण अ, होईल आणि कल्याणकारी योजना आपण कसं राबवू हे त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. परंतु त्यांच्याच राज्यात एका सामान्य गावातल्या सामान्य कुटुंबावर पार उपोषणाची वेळ यावी याला कारणीभूत ठरला तो प्रजिमा चौऱ्याऐंशीचा तीस सप्टेंबर रोजीचा झालेला शासन निर्णय. मग देवेंद्र फडणवीस तुम्ही असं म्हणता की मी सामान्य माणसासाठी कार्य करतो, तर मग तुमचं हे कार्य आता जातं कुठं? मी परवा दिवशी देवेंद्र फडणवीस यांच्या पी एवर बोललो, त्यांच्यावर माझं बोलणं झालं, म्हणजे तुमचं जे काय म्हणणं मला व्हॉट्सअपवर पाठवा. मी त्यानुसार अर्ज तयार केले, सगळे पुरावे त्याला जोडले, त्यांना पाठवलं. मला दोन तीन दिवसात कुठलं उत्तर आलेलं नाही. मग मला तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला आणि देवेंद्र फडणवीस यांना डायरेक्टच असा प्रश्न विचारायचा आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी लागू केलेलं संविधान जे राष्ट्रपतीला, पंतप्रधानांना तुम्हाला जे लागू आहे तोच नियम मला लागू आहे, तर मग तुमच्यासारखा न्याय मला मिळणार आहे का नाही? माझं असं झालंय की चौऱ्याऐंशीचा जो प्रजिमाचा नवीन जी आर आलाय, जो नवीन शासन निर्णय झालाय, त्यानुसार मी माझा अवचट कुटुंबीय, कुलकर्णी कुटुंबीय, काय वाबळे पाटील कुटुंबीय यांचे शंभर ते दीडशे एकर जमीन आमचं सगळं क्षेत्र मिळून हे पाण्याखाली जातंय आणि आमच्यातनं पाणी वाहून जाऊन खाली वड्याला जातंय आणि बाधित मध्ये येणाऱ्या सर्व क्षेत्र बाधित करत जमीन खरवडत काढत नवीन केलेल्या लागणी वगैरे आमच्या त्या चुलत भावाची दोन एकर लागण वाहून गेली, खत टाकलेलं वाहून गेलं, ते आमचे चुलते घरी रडले आमच्या येऊन, म्हणजे काय करा पाण्याची सोय कसं तरी करा गड्या आमच्या रानातनं पाणी, आम्ही आमचा बांध फोडून त्यांना पाणी काढून दिलं. मग हे सारखंच करायचं का? त्यांचं बांध पाडून बांध फोडून आम्ही काम पाणी काढून देतो तर आमच्या जमिनी खरडून जात आहेत. हे सगळं करून मला त्या सर्व तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या स्थानिक ग्राम प्रशासनाचा निषेध करायचा आहे. आणि मी वेग वेळोवेळी प्रकारे माझ्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन तहसीलदार ऑफिसला भेटलोय, पोलीस प्रशासनाला भेटलोय. ते ज्यावेळेस त्या प्रजिमाचं काम चालू व्हायच्या अगोदरच त्या पाणीचं उत्खनन झालं, त्यावेळेस मी विचारायला गेलो, ही आमच्या बांधाच्या शेजारी तुम्ही काय करता, आमचा बांध का फोडताय, बांध वगैरे काय माहीत नाही आम्हाला, म्हणले आम्हाला इथं काम करायला सांगितले, आम्हाला त्याचं परवानगी वगैरे मिळाली. मला मारहाण झाली त्या प्रकरणात. मी भिगवण पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिला, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही, मला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. माझी पत्नी माझ्यासमोर आंदोलनाला इथं बसली, घरात कुठल्या प्रकारचं अन्न शिजत नाही, काय नाही, रात्रभर मला झोप येत नाही, याची ती प्रत्यक्ष साक्षीदार आहे. या सगळ्या घटनातून मानसिक त्रास करून मोठ्या कुठल्या तरी घटनेला काहीतरी कारणीभूत मी व्हावा किंवा माझं मी काहीतरी करून घ्यावं या शेवटच्या निर्णयापर्यंत मी ठेपलेलो आहे.
तुम्ही आता सांग, इंदापूर तालुक्यामध्ये एवढी अतिक्रमण आहेत, ठीक आहे, माझ्या माहितीनुसार खूप अतिक्रमण इंदापूर तालुक्यात आहेत, मग हे तुमचंच अतिक्रमण का काढण्यात आलं, ह्याच्या पाठीमागं काय?
अतिक्रमण वगैरे नाही. आम्ही दोन हजार तेवीस साली आमचं रान पूर्वीचं होतं, पण आ- मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी ज्यावेळेस पानंद खुली करण्यात आली ना, त्यावेळेस सुद्धा गावात एकमेव पानंद खुली करण्यात आली. त्यावेळेस तर कुठलं मोजमाप टाकलं नाही, काय नाही, दगडीत आली. आमच्या आजोबांनी पंजोबांनी घातलेल्या डोक्यावर दगड वाहून आणून, त्या भिकानानाचे वडील आमचे आजोबा यांनी डोक्यावर वाहून आणून, त्यावेळेस दगड मिळत नसायचा. गावकरी जमिनीत आम्ही तिथं आमच्या जमिनीत दहा दहा वीस वीस फूट खोल खांदलं तर अं, खाली अं, कठीण लागत नाही, खडक लागत नाही. त्याला दगड तालीला दुरून डोक्यावर वाहून आणून घातले ते सिरसटच्या लोकांनी, आमच्या आजोबांनी पंजोबांनी. त्या दगडी ताली उचकटून पानंद उकरण्यात आली. शिवाय त्यानंतर आम्ही आमची मोजणी करून दिली. आम्हाला अं, इंदापूरच्या अं, भूमी अभिलेखने आमच्या हद्दी कायम करून दिल्या. त्यानुसार आम्ही आमची हद्द कायम करून घेतली. आता त्यानंतर परत आज आज आम्ही मोजणीचा एक प्रकार पाहिला, तो इतका हास्यास्पद आणि इतका म, बालिश होता की अं, मी आता माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय की त्यांना कप्रत आहे त्यांच्याकडं अं, भूमी अभिलेखच्या त्या कप्रती अशी बाजूला फेकून आम्ही म्हणल तीच दिशा, आम्ही म्हणल तोच ठिकाण, आम्ही म्हणल तोच पॉईंट, ह्या प्रकारे त्यांनी अक्षरशः हुकुमशाही प्रवृत्ती, ज्याला आपण हिटलरशाही म्हणूयात किंवा बेनिटो मुसोलिनीशाही म्हणू.
प्रशासनाने बाकीच्यांनी मदत नाही केली?
हम्म. प्रशासन, पोलीस प्रशासन तिथं होतं. मी एका पोलीस अधिकाऱ्याला विचारायला गेलो, हे चुकीचं करतोय तुम्ही, नाही आम्हाला वरून आदेश आहे त्याप्रमाणे आम्ही करतोय, असं पोलीस अधिकाऱ्याचं मला म्हणणं. मग म्हणले, मग चुकीचं तुम्हाला पण दिसत असेल तर मग तुम्ही याच्यावर ठाम भूमिका काय घेत नाही? त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ह्याला कोर्ट मॅटर करा, त्यानुसार तुमची कोर्ट मॅटर करेपर्यंत तुम्ही थांबणार का? हा माझा त्यांना प्रतिप्रश्न. तर ते रागवून मला काय म्हणले माहिती आहे का, तसं तुम्ही आम्हाला सांगायचं नाही, हा माझा अं, प्रश्न आहे, मी कायदेशीररित्या करील, असा उलटा प्रश्न विचारला. तर त्या पोलीस अधिकाऱ्याचं मी नाव सांगत नाही, पण हा प्रकार एक दोन तीन तासापूर्वी माझ्या बाबतीत तिथं घडलाय. पण ह्या बाबतीत अं, देवेंद्र फडणवीस, तुम्ही जर गृहमंत्री असाल आणि तुम्ही सक्षम कार्यकर्ते आहात, तुम्ही भाजपचे म, अगदी म, काय म्हणायचं ग्रास ग्रासरूट लेवलपासून भाजपमध्ये कार्य करतात, वयाच्या सत्तावीसाव्या वर्षापासून तुम्ही या स्थानिक प्रशासन आहात, तुम्ही सुद्धा ब- कोणी एकेकाळी त्या अं, नागपूर महानगरपालिकेचे महापौर होता, मग तुम्हाला हे ग्राम प्रशासन चालवतानाचा अनुभव, ज्यावेळेस तुम्हाला या गावातून ह्या स्थानिक ग्राम प्रशासनाने आणि काही ब- अं, ठराविक खाजगी व्यावसायिकाच्या हितसंबंधासाठी म्हणून जो ठराव किंवा कागदपत्रे पाठवण्यात आले, जे पत्रव्यवहार पाठवण्यात आलेले आहेत, त्या पत्रव्यवहारांचा ज्यावेळेस तुम्ही पाठपुरावा करताना तुम्ही क्रॉस चेकिंग की व्हेरीफाईंग करता का नाही अजिबात, किंवा तिथं तुम्हाला पाठवले म्हणून ते सगळं खरं आहे, पण आपण ग्रास रूटला जाऊन त्या लोकांना, बाधित होणाऱ्या लोकांना प्रश्न विचारून खरंच हा रस्ता या मार्गे होता का, पूर्वी त्याचा जो आराखडा कुठल्या मार्गे होता, अगदी सुरुवातीला कारखाना स्थापन झाल्यापासून ज्यावेळेस दोन हजार एक किंवा दोन हजार एकवीसच्या ग्राम अं, अ, सडक योजना काय असतील, अ, रस्ते विकास योजना, त्यानुसार तो रस्ता गावाच्या बाहेरून जात होता. कुठून जात होता मला माहीत नाही, पण गावातून तो जात नव्हता एवढं मात्र नक्की. मग हे ज्यावेळेस कारखाना स्थापन करत असताना सुद्धा त्या लोकांना माहीत होतं, त्यांनी गावाच्या बाहेरून काढला होता, हे त्यांचं बरोबर होतं. नंतर तो रस्ता गावात आला कसा आणि गावात आलेला रस्ता दहा पंधरा वर्षात परत तो प्रजमामध्ये अं, रूपांतरित कसा झाला आणि त्याचा शासन निर्णय निघाला, यामागं मोठं कुठलं षडयंत्र दडलंय काय, यामागं मोठं कुठलं षडयंत्र दडवून त्यावर आर्थिक व्यवहाराचे काय ब- प्रकार घडलेत का काय, आणि याच्यामुळं आम्ही सगळे अं, इथे बांधव, आम्ही बाधित शेतकरी आहोत, आंदोलनाला इथं बसलेलो आहोत. आणि मला तुमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आम्हाला न्याय दिला तर ब- काहीतरी स्थानिक प्रशासन, अ, गावठाण किंवा ग्रामीण अ, प्रशासनाला अर्थ उरेल, नाहीतर हा सगळा अ, चौपट राजा काय म्हणतो, आंधळी प्रजा अशी परिस्थिती निर्माण झाली.